आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना पुणा येथील झालेल्या हिट अँड रन या प्रकरणाचं निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी अगदी मद्यधुंद अवस्थेमध्ये दारू पेलेल्या तरुणाने दोन जणांचा जीव घेतला आणि हे कुबेरपुत्र असल्यानं त्यांना पोलीस प्रशासनानं पाठीशी घालीत तात्काळ त्या ठिकाणी त्यांची सुटका करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे पुणे शहरामध्ये आणि इतर शहरांमध्ये सुद्धा हे जे काही कुबेरपुत्र आहेत ते इतरांची फारशी दखल घेत नाहीत आणि हे कुबेरपुत्र दारूच्या नशेमध्ये बेफाम गाडी चालवतात आणि त्यामुळं सामान्य जो माणूस आहे पुण्यामधला आणि त्या वस्तीमधला त्यांना रस्त्यावरती येणं मुश्किल झालेलं आहे आणि लोक जीव मुठीत धरून अक्षरशः संध्याकाळच्या टायमाला तर चालत असतात. आणि या प्रकरणाची प्रशासनाने गंभीर दखल घेतली पाहिजे आणि या हिट अँड रन मधील जे आरोपी आहेत त्यांना मोठे कलम लावून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली गेली पाहिजे. कारण एका मोठ्या राजकीय पुढाऱ्याच्या मध्यस्थीने किंवा पोलीस प्रशासनावरती दबाव आणून त्या ठिकाणी त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे. तेव्हा आम्ही या सगळ्या प्रकारचा निषेध व्यक्त करतो आणि या पीडित कुटुंबाला प्रशासनानं न्याय द्यावा, अन्यथा बहुजन समाज पार्टीच्या वतीनं तीव्रपणे आंदोलन करण्यात येतील. तसेच नगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव या ठिकाणी एका मुस्लिम तरुणाला त्याचं अपहरण करून त्या ठिकाणी त्याला मारहाण करण्यात आलेली आहे आणि मारहाण केल्या करून त्या त्याला जीवे मारण्याची धमकी पण दिलेली आहे. ते कुटुंब असुरक्षित असून त्या कुटुंबाला पोलीस प्रशासनाने संरक्षण द्यावं. तसेच ज्यांनी या प्रकरणामध्ये जे गुंड आहेत, ज्यांनी या प्रकरणामध्ये मारलेलं आहे त्या तरुणाला, त्यांच्यावरती योग्य ती कडक कारवाई केली पाहिजे आणि प्रशासनाने तात्काळ त्यांना अटक करण्यात आलेली पाहिजे. बहुजन समाज पार्टी असा कुठल्याही दलित अल्पसंख्याक समाजावरती झालेला अन्याय सहन करणार नाही. आम्ही तीव्र त्या प्रकरणाचा निषेध करतो आणि या कुटुंबाला न्याय मिळावा अशी या ठिकाणी प्रशासनाला अपील करतो. तसेच या ठिकाणी नगर शहरामधून नूरजहान मेहमूद शेख या चाची या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी त्यांचं निवेदन आता जिल्हाधिकारी साहेबांना त्यांनी दिलेलं आहे. त्यांना गेल्या अनेक वर्षापासून रेशनिंगवरती रेशनिंगचं धान्य मिळत नाही आणि ही जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये जो खरोखर ज्याला गरज आहे त्याला धान्य मिळत नाही अशी परिस्थिती आहे. वेळोवेळी त्यांनी जे कागदपत्र पाहिजे ते कागदपत्र प्रशासनाला सादर केलेले आहेत.
तरीही त्यांना धान्य मिळत नाही. उलट तो दुकानदार हा अतिशय मुजोर असा असून दुकानदार त्यांना तुम्ही धान्य घ्यायला पाकिस्तानात जा असं त्यांनी पत्रामध्ये लिहिलेलं आहे आणि तो पाकिस्तानात धान्य घ्यायला जा म्हणतो. ही बाब अतिशय गंभीर असून प्रशासनानं याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा देखील या ठिकाणी दाखल करणार आहोत. तसेच प्रशासनाने अशा प्रकारचे जे उपेक्षित कुटुंब आहेत का ज्यांना धान्य मिळत नाही त्यांची त्वरित दखल घेऊन असे प्रकरण मार्गी लावले पाहिजेत. तसेच बिटकेवाडी तालुका कर्जत या ठिकाणावरून तुकाराम बावळ या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या बहिणीवरती माग दोन हजार दहा मध्ये तेवीस मध्ये त्याच्या बहिणीला मारहाण करण्यात आली, जंगलामध्ये ओढून नेण्याचा प्रकार घडला आणि त्या ठिकाणी प्रशासना गुन्हा मिरजगाव पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल आहे, परंतु हा गुन्हा मागे घ्यावा म्हणून या कुटुंबावरती प्रचंड दबाव आणला जात असून त्यांना धमक्या दिल्या जात आहेत. तशा प्रकारचा काल तक्रार मिरजगाव पोलीस स्टेशन मध्ये दाखल आहे, परंतु जे काही डेप्युटी आहेत कर्जत विभागाचे जे पोलीस उप अधिकारी ते या प्रकार कुठल्याही दलित आदिवासीच्या कुठल्याही प्रकरणाची म्हणावं तशी दखल घेत नाहीत आणि समाजामध्ये नाराजी आहे. आरोपीला कशी मदत होईल त्या दृष्टीने डेप्युटी साहेब मदत करत असल्याचं अनेक केसेसमध्ये उघड होत आहे. आमची पोलीस अधीक्षकांना तसं आम्ही पत्र दिलेलं आहे. आमची ही मागणी आहे पोलीस अधीक्षकाला आणि प्रशासनाला का जो आरोपी मोकाट गावात फिरतो आणि धमकावत आहे त्या आरोपीला तात्काळ अटक करण्यात आली पाहिजे आणि या कुटुंबाला संरक्षण दिलं पाहिजे, तसेच या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि अशा प्रकारचे जे काही दलित अत्याचारित प्रकरण आहेत त्यामध्ये जे काही डेप्युटी आहेत वाखारे साहेब, हे खऱ्या अर्थाने यांची चौकशी व्हायला पाहिजे, कारण जिथे जिथे अॅट्रॉसिटी झाला त्या प्रत्येक कुटुंबाची वाखारे साहेबांच्या विरोधामध्ये तक्रार आहे का ते आरोपीला मदत करत असल्याच्या तक्रारी आहेत. तेव्हा प्रशासनाने याची पण गंभीर दखल घ्यावी अशी मी या ठिकाणी प्रशासनाला अपील करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.